नमस्कार, news1washimमध्ये आपले स्वागत आहे. वाशिम जिल्ह्यातील आंबेडकरी व्हॉईस मीडिया फोरमच्या पत्रकाराच्या अन्यायाविरुद्ध लढाईला यश मिळाले आहे. नॅशनल व्हॉइस मीडिया फोरम अंतर्गत कार्यरत असलेल्या आंबेडकरी व्हॉइस मीडिया फोरमने आपल्या राज्य संघटक आणि पत्रकार पद्मा मोहड यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहत सरपंचाच्या पती आणि शासकीय कर्मचारी अजय खिराडे यांच्या विरोधात आवाज उठवला होता. घटनेत अजय खिराडे यांनी पद्मा मोहड यांच्याशी वाद घालत त्यांचा अपमान केल्याचा आरोप आहे. या संदर्भात संघटनेने जिल्हाधिकारी वाशिम यांना निवेदन देत तातडीने कारवाईची मागणी केली होती. जिल्हाधिकाऱ्यांनी या प्रकरणात अहवाल मागवण्याचे आदेश दिले असून त्याची प्रत संघटनेला पाठविण्यात आली आहे. तसेच घटना मंगरुळपीर तालुक्यात घडल्याने तहसीलदार मंगरुळपीर यांनाही संघटनेने पत्र पाठवून कारवाईची मागणी केली आहे. संघटनेच्या मते हे प्रकरण केवळ वैयक्तिक वाद नसून पत्रकारांच्या सुरक्षेशी आणि अन्यायाविरुद्धच्या लढाईशी थेट संबंधित आहे. संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष उत्तम वानखेडे आणि महासचिव प्रकाश सरदार यांनी स्पष्ट केले की आम्ही पद्मा मोहड यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत आणि न्याय मिळेपर्यंत ही लढाई सुरू राहील. आंबेडकरी व्हॉइस मीडिया फोरम हे बहुजन समाजाच्या हक्कांसाठी आणि सामाजिक न्यायासाठी कार्यरत असलेले प्रमुख संविधानवादी विचारपीठ आहे. या घटनेनंतर जिल्ह्यातील पत्रकार वर्तुळात खळबळ उडाली असून अनेकांनी संघटनेच्या लढाऊ भूमिकेचे स्वागत केले आहे. ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा news1washim, आपलं मीडिया, डिजिटल मीडिया.